दादा, काल जे स्टेटमेंट दिले आदिवासी समाजाचे आमदार पद्माकर वळवी त्यांनी धनगर समाजाबद्दल स्टेटमेंट दिले, त्याबद्दल तुम्हाला काय बोलायचं आहे?
जय मल्हार. जे आदिवासी आमदार जे आहेत पद्माकर वळवी यांनी धनगर समाजाबद्दल जे स्टेटमेंट केलेलं आहे, मला ते आदिवासी आमदाराला पद्माकर वळवींना हेच सांगायचं आहे की धनगर समाजाला घटनेमध्ये बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेला आहे. हे पद्मी पद्माकर वळवी हे आमदार असून यांना म्हणजे थोडं अभ्यास करायला पाहिजे, यांचा अभ्यास कमी आहे. हे कसे आमदार झाले हे मला समजेना झालंय की घटनेला जो माणूस विरोध करत असेल, जर घटनेला विरोध, घटनेवर हा देश चालतो आणि घटनेला जर एखादा आमदार विरोध करत असेल तर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी ताबडतोब पद्माकर वळवीवरती एक पोलीस स्टेशनमध्ये त्याच्यावरती गुन्हा दाखल केला पाहिजे आणि त्या पद्माकर वळवीला जेलमध्ये घातलं पाहिजे. कारण घटनेला जो माणूस विरोध करत असेल, घटनेवर देश चालत असेल आणि घटनेला विरोध करणारा आमदार हा जेलमध्ये असला पाहिजे. हे महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला आमची मागणी आहे धनगर समाजाची, महाराष्ट्राच्या सकल धनगर समाजाची, की पद्माकर वळवीने हे जे वक्तव्य केलेलं आहे, धनगर समाजाचा निषेध करतो म्हटलेले आहे आणि धनगर समाजाला आरक्षण मिळायला नाही पाहिजे. आम्ही पद्माकर वळवीने घटना लिहिलेली नाही, घटना हे बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली आहे आणि या घटनेवरती देश चालतो. तर पद्माकर वळवीला मला हेच सांगायचं आहे, घटनेचा अभ्यास करा. छत्तीस क्रमांकावरती बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे. आम्ही काय आदिवासींना मागत नाही, आम्ही महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना सांगतोय घटनेप्रमाणे आम्हाला द्या, आम्हाला कोणाचं आरक्षण आम्हाला पाहिजे नाही, आमचं स्वतःच अंमलबजावणी करा म्हणतोय.